सर, किती तारखेपर्यंत?
तर आपण ही दृश्य पाहतोय, आरोपीला बदलापूर अत्याचाराच्या आरोपीला बाहेर काढण्यात आलेला आहे
तारीख किती सर? 26 तारखेपर्यंत, 26 तारखेपर्यंत.
ऍक्ट लावून त्या ठिकाणी आता
आणि त्याला आता पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसवण्यात आलेला आहे आणि पोलीस आता तिथून
हा, ठीक आहे.
साधारणपणे
निघतायत. आरोपीला घेऊन पोलीस आता निघतायत.
26 26.
त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला होतं आणि आता त्याला पुन्हा एकदा पोलीस घेऊन जात आहेत.
महिला ज्या महिला कोर्टामध्ये जे पत्रावळे
बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेमध्ये एका सफाई कर्मचाऱ्यानं दोन चिमुकल्यांचं शोषण केलं होतं, त्यांच्यावर अत्याचार केलेला होता आणि त्या घटनेचे काल तीव्र पडसाद काल बदलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले होते. या दोषीला फाशीची शिक्षा व्हावी अशी आग्रही मागणी सुद्धा बदलापूरकरांनी केलेली होती.
26 तारखेपर्यंत अक्षय शिंदेला आहे. त्यानुसार पोलिसांना अधिक तपास करायचा आहे.
कल्याण कोर्टानं त्याला पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्याची पोलीस कोठडी आज संपलेली होती आणि आता त्याच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदेला पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आरोपीला कठोरात कठोर शिक्षा केली जाईल असं म्हटलेलं होतं. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दोषींवर कडक कारवाई केली जाणार आहे असं म्हटलेलं होतं आणि बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदेला पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे.
लाईव्ह बंद करू का?
चिमुरड्यांच्या लैंगिक शोषणाचा आरोप त्याच्यावर आहे. त्याला कल्याण कोर्टानं ही पोलीस कोठडी सुनावलेली आहे. 26 ऑगस्ट पर्यंत त्याला ही पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. आज त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि कल्याण कोर्टानं त्याला पोलीस कोठडी सुनावलेली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणी त्याची पोलीस कोठडी ही 26 ऑगस्ट पर्यंत असेल. शाळेमधल्या दोन लहान चिमुकल्यांचं त्यानं शोषण केलेलं होतं, त्याचे तीव्र पडसाद. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल देशमुख यांच्याकडून. अभिजित, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आज जो बदलापूर लैंगिक अत्याचारमधला आरोपी होता अक्षय शिंदे याला आज कल्याण न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्याची 3 दिवसाची पोलीस कोठडी संपल्याने आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. विशेष महिला न्यायाधीश VA Patravale यांच्या कोर्टात अक्षय शिंदे याला हजर करण्यात आलं होतं. यावेळी युक्तिवादानंतर अक्षय शिंदे याला 26 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या दरम्यान या पुढील अधिकचा तपास करण्यासाठी पोलिसांनी ही पोलीस कोठडी मागून घेतली.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय चिमुरड्यांच्या लैंगिक शोषणाप्रकरणी कल्याण कोर्टानं या अक्षय शिंदे या आरोपीला पोलीस कोठडी ठोठावलेली आहे. 26 ऑगस्ट पर्यंत त्याला ही पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे IPS Aarti Singh यांच्याकडून सुद्धा आता या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास केला जात आहे.
Sir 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 CCTV
sir, sir,
एका नामांकित शाळेमध्ये 2 चिमुकल्यांचं
24 तारखेपर्यंत पोलीस कोठडी.
अक्षय शिंदेनं लैंगिक शोषण केलेलं आहे.
24 तारखेपर्यंत गाडी. सर, किती तारखेपर्यंत पोलीस कोठडी? किती तारीख किती सर? 26 तारखेपर्यंत, 26 तारखेपर्यंत.
तर या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी, ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम सरकारकडून बदलापूरमधील बाल अत्याचाराचा खटला चालवणार आहेत. लहान मुलांसंदर्भातील नियम दंडनीय असले पाहिजेत असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे. मुलांना कोण घेऊन जातं तसंच कोण घेऊन येतं या संदर्भात सुद्धा शासनाला नियम करावे लागतील असं मत उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलेलं आहे.